नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या या तुरीला दुसरं पाणी झालेलं आहे. ही जमीन जे आहे हे थोडी चुनखडेल आहे, त्याच्यामुळे आपण हे थोडं लवकर दिलं. भारी वावरामध्ये, आपल्या काळीच्या वावरामध्ये ते थोडं लेट देणार आहे. अशा प्रकारे याला चरपट झालेलं आहे. हे तूर जी आहे बूस्टर कंपनीची आहे. आपण हे 3-4 वर्षापासून घेत आहे. हिचा ॲव्हरेज एकरी 4, 5 आणि 3 पण येतो. हे वातावरणावर डिपेंड आहे. आपण याच्यावरती आताच बॅरेझाईटची फवारणी घेतली आणि अदर तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशा प्रकारे हे चरपट झालेलं आहे तुरीला. फुलं पण भरपूर प्रमाणात आहे आणि चरपट आहे. आधी जसं आपण या तुरीला पाणी दिलेले होते पहिले, त्याचप्रमाणे आपण या बारीने पण तसेच पाणी दिलेले होते. आणि तुरीला जो आता वातावरण आहे आपल्या इकडे ढगाळ वातावरण झालेलं आहे पूर्ण, त्याच्यामुळे फुलगळ पण भरपूर प्रमाणात होत आहे. तुम्ही कुठला पण फवारा मारा टॉनिकचा, रिझल्ट थोडाफार भेटतो, कुठल्या टॉनिकचा भेटत नाही. आपण रिझल्टविषयी पण व्हिडिओ टाकलेले आहे, कुठलं टॉनिक चांगलं आहे कुठलं नाही. पण आपल्याला जास्त तर फेलच टॉनिक मिळालेले आहे. त्याच्यामुळे आता जर तुम्ही फवारणी घेत असाल तर तुम्ही बॅरेझाईट किंवा कोराजन अशा प्रकारून तुम्ही चांगलं कीटकनाशक घ्या, का की 20 ते 25 दिवस अळी आलेली नाही पाहिजे. अळी जर आली तर शेंग डॅमेज होतो आणि त्याच प्रकारात आपल्याला त्याच भावात आपल्याला तो पडतो. इमॅमॅक्टिन बेन्झोएट जे आहे 750 रुपयामध्ये आपल्याला 40 ते 45 पंप आपण एवढं बनवतो. आणि बॅरेझाईटची जी किंमत आहे 1500-1550 रुपये आणि अदर जे कीटकनाशक आहे असे 2000 रुपयापर्यंत आहे. आणि हे 20-20 पंपाचंच येतो आपल्याला. याचा रिझल्ट जो आहे हा 20 ते 22 दिवस असा रिझल्ट राहतो. तर तुम्ही हे कीटकनाशक मारू शकता. तर अशा प्रकारे आपलं हे शेतीचं नियोजन आहे. टोटल शेत जे आहे आपलं 3 एकर आहे. याच्यामध्ये तुम्हाला तूर सांगणार किती झाली जेव्हा आपली काढणी होईल तेव्हा.